गेल्या काही दिवसांपासून काँग्रेसचे निष्ठावंत नेते आणि दिवंगत आमदार PN Patil यांचे पुत्र आणि जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष राहुल पाटील हे भाजपच्या वाटेवर असल्याची चर्चा जिल्ह्यात जोरात सुरू होती. मात्र काँग्रेसच्या निष्ठावंत कार्यकर्त्यांकडून झालेला विरोध पाहता राहुल पाटील आता भोगावती सहकारी साखर कारखान्या अडचणीतून बाहेर काढण्यासाठी महायुतीतील राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करणार असल्याची माहिती आहे. भोगावती सहकारी साखर कारखान्याला राष्ट्रीय सहकारी विकास महामंडळाकडून NCDC मंजूर झालेल्या कर्जासाठी महाराष्ट्र सरकारने हमी द्यावी या मागणीसाठी गेलेल्या राहुल पाटील यांच्यासमोर उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करण्याचा प्रस्ताव ठेवला आहे. यासाठी वैद्यकीय शिक्षण मंत्री hasan mushrif यांनी मध्यस्थी केल्याची देखील चर्चा जोरात सुरू आहे. करवीर विधानसभा मतदारसंघातून शिवसेनेचे आमदार चंद्रदीप नरके यांच्या विरोधात 2000 इतक्या कमी मतांनी पराभूत झाले होते. सध्या राहुल पाटील यांचे नेतृत्व असणारा भोगावती साखर कारखाना आर्थिक अडचणीत आहे. ही अडचण दूर करण्यासाठी केंद्र सरकारच्या राष्ट्रीय सहकारी विकास महामंडळाकडून भोगावती कारखान्याला कर्ज मंजूर झाले आहे. मंजूर झालेल्या कर्जाला राज्य सरकारची हमी घेणे बंधनकारक आहे. उपमुख्यमंत्री ajit pawar आणि राहुल पाटील यांच्यामध्ये कर्जाच्या हमीची चर्चा झाल्यानंतर राष्ट्रवादीत प्रवेश करण्याबाबतही चर्चा झाली. राहुल पाटील यांच्यासह कारखान्याच्या सर्व संचालकांनी राष्ट्रवादीत प्रवेश करावा. राष्ट्रवादी सध्या सत्तेत आहे, त्यामुळे कारखान्यासह इतर विकासकामांनाही गती देता येईल अशी चर्चाही झाली.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.